मनगटातील ताकद ही तुमच्या उत्तुंग आकाश भरारीस कारणीभूत असतात. पुन्हा जिंकण्याची तयारी तिथूनच करायची जिथून हरायची भीती आहे. यश मिळवण्यासाठी लाल रंगाच्या रक्ताचे पाणी करावे लागते. जीवन फक्त तुमचं आहे, म्हणून याला दुसऱ्या कोणासोबत कंपेअर करून खराब करू नका. लोक तुमच्या चांगल्या नाही फक्त खराब गोष्टी आठवण ठेवत असतात. तुम्हाला जीवनात कधीच काही फ्रीमध्ये भेटत नाही, त्यासाठी काहीतरी करावं लागतं. विश्वास एकदा तुटला की पुन्हा मिळवणं कठीण असतं, त्याला धाग्याप्रमाणे गाठा पडतात. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं, अमृत मिळत नाही म्हणून कधी विष प्यायचं नसतं. ह्या भूतलावर सगळेच स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात, तुम्ही जमलेच तर कधी दुसऱ्यांसाठी जगून बघा. अडथळे आणि अपयश हे यशाच्या मार्गावरील केवळ वळणे आहेत, त्यांना धाडसाने समोर जा. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात त्या कधी ना कधी संपतात. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होतो. आयुष्याची सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजे अनुभव. तो तुम्हाला अशी शिकवण देईल जी कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. जीवन हे चित्रकला आहे आणि आपण त्याचे चित्रकार. प्रत्येक रंगाचा वापर करून आपल्या जीवनाची सुंदर चित्र तयार करा. आपल्या आयुष्यातील लोकांचा सन्मान करा. प्रत्येकाच्या अनुभवातून काहीतरी शिकण्याची संधी असते. आनंद हा एखाद्या चंदनासारखा असतो, दुसऱ्याच्या कपाळी लावला तरी आपली बोटे सुगंधित होऊन जातात. पाच सेकंद हसण्याने जर आपला फोटो सुंदर येत असेल तर नेहमी हसल्यामुळे आपले आयुष्य किती सुंदर होईल. एखाद्या माणसाची ओळख त्याच्या कपड्यावरून किंवा चेहऱ्यावरून नाही तर त्याच्या वागणुकीवरून आणि गुणांवरून होत असते. सुख हे एखाद्या फुलपाखराप्रमाणे असते. पाठलाग केल्यावर दूर उडून जाते, जबरदस्ती केल्यावर मरण पावते. फळाची अपेक्षा न करता काम करत राहिला तर अलगद आयुष्यात येऊन बसते. संपूर्ण जीवन जर सुख हवे असेल तर दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद भरायला शिका.
स्मरणातील गोड क्षणांचा आनंद भूतकाळ आपल्याला देतो. इच्छित स्वप्नांचा आनंद भविष्यकाळ आपल्याला देतो. पण जीवनात खरा आनंद आपल्या वर्तमानकाळातच मिळतो. हास्य ही परमेश्वराने दिलेली अशी गोष्ट आहे जी आपण कितीही खर्च केली तरीही संपत नाही. प्रत्येकाचे गुणदोष आपण काढत बसलो तर आपण आनंदाने जगू शकणार नाही. प्रत्येक गोष्ट ही चांगल्यासाठीच घडत असते. कधी ती आपल्या चांगल्यासाठी घडते तर कधी ती इतरांच्या चांगल्यासाठी घडते. जीवनाची व्हॅलिडिटी जास्त नसली तरी चालेल, परंतु जीवनात आनंदाचा बॅलन्स भरपूर हवा. हातातल्या लाईन्सवर कधीच विश्वास ठेवू नका, कारण फ्युचर तर त्यांचं पण असते ज्यांना हात नसतात. जीवन असे जगा की तुम्ही हे जग सोडून जरी गेलात ना तरी तुमच्या आठवणी जिवंत राहिल्या पाहिजे. जर तुम्हाला तुमचा मार्ग कठीण वाटत असेल ना तर मार्ग नाही, तुमचा नजरिया बदला. मार्ग बिना काही करताच सोपा होऊन जाईल. अपमानाचा बदला भांडण करून नव्हे तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन घेतला जातो. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. शक्य आणि अशक्य यांच्यातील अंतर आपल्या दृढ निश्चयावर अवलंबून असते. ज्यांनी तुमची धडपड पाहिली आहे फक्त त्यांनाच तुमच्या यशाची खरी किंमत कळते. इतरांसाठी तर तुम्ही फक्त नशीबवान आहात. माणसाची वागणूक बघून समजतं की त्यांच्या जीवनात आपली किंमत काय आहे ते. खरं समोर आल्यावर सुद्धा जो माणूस खोट्यावर खोटं बोलतो तो माणूस कधीही सुधरू शकत नाही आणि कोणाच्याही मनात जागा मिळवू शकत नाही. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखभर हिऱ्याचे घातलेले दागिने पाहायचे तर शंभर रुपयांचा आरसाच लागतो. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही?
आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चाली रचत राहाव्या लागतात. कोणी कौतुक करो वा टीका, लाभ तुमचाच. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी. या जगात प्रत्येक माणूस हा समुद्रासारखा खोल आहे आणि त्याचे मन अनेक रहस्यांनी भरले आहे. तुम्ही कितीही म्हणलं की मी समोरच्याला पूर्णपणे ओळखले आहे, पण तसं कधीच नसतं. जिथे जहाजांनी सुद्धा जिद्द पकडलेली असते, तिथे वादळ सुद्धा पराभूत होतात. यशस्वी माणसे आपल्या यशासाठी किंवा अपयशासाठी परिस्थितीला, माणसांना, नशिबाला दोष देत नाहीत. ते स्वतः प्रयत्न करतात आणि यशस्वी होतात. नोकर तर आयुष्यात कधीपण होऊ शकता. तुम्ही फक्त मालक व्हायची स्वप्न बघा. तुम्हाला जर तुमचे ध्येय गाठायचे असेल तर तुमच्यावर भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यावर थांबून दगड मारण्यापेक्षा नेहमी बिस्किट जवळ बाळगा आणि पुढे चालत राहा. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असते, ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द कोरला जातो. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हरलात तर असे हरा की जिंकून कंटाळा आलाय आणि गंमत म्हणून हरलो आहे. संघर्षाचा काळ हा एकट्यानेच लढावा लागतो, बाकी चांगल्या काळात तर न ओळखणारे सुद्धा ओळख दाखवतात. असत्य हे अपंग प्राण्याप्रमाणे असते. दुसऱ्याच्या आधाराशिवाय ते कधीच उभे राहू शकत नाही. काही नाती अशी असतात की ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः मोडून जातो.